बरं, सिन्स तुम्ही पहिल्यांदा सेटवर आपण एकत्र भेटतो इव्हेंटच्या निमित्ताने, तर आपण पटकन एक गेम खेळूया, he or she. म्हणजे मी प्रश्न विचारेन, हे दोघांपैकी कोण करतं हे सांगायचं मला. ओके, बरं, तुमच्या दोघांपैकी हे कोण करतं?
म्हणजे दोघांपैकी कोण करतं? अच्छा, ओके.
ओके.
फॉर एक्झाम्पल दे ना.
सेटवर उशिरा कोण येतं दोघां? फनी क्वेश्चन्स आहेत आता, म्हणजे
नाही, हिच्यापेक्षा 5, 10, 15 मिनिटं मी उशिरा आहेत.
हां, कंपॅरिझन केलंस तर ही.
हां, म्हणजे हे कम्पॅरिझनच आहे, he or she, म्हणजे तुम्ही किंवा ही असं. ओके, हां, त्यातल्या
उशिरा म्हणजे त्यातल्या त्यात उशिरा असं म्हणू शकतो.
हां.
फॅशन सेन्स कोणाचा चांगला आहे दोघांना?
हिचा Direct C C
She.
Diet conscious,
शी असा नाही. She SHE वाला शी.
डाएट कॉन्शियस कोण आहे दोघांना?
ही.
I think वाटतोय ना?
हां, म्हणजे थोडंसं हां.
या, thank you.
Okay. कोणाला झोप अनावर होते?
ही.
<laughs>
झालंय का असं?
मी ना आत्ता पहाटे 5ला निघालो पुण्यावरनं, इथे आलो पहाटे 5 टू आत्तापर्यंत झोप नाही. तो मला मग असं होतं. हां, मग असं होतं मला.
वाव.
हां, बऱ्याचदा ना तो आणि पुण्याहून येतो तेव्हा तो बिचारा असाच असतो, कारण खूप पहाटे निघावं लागतं आणि फॅमिलीला फारच क्वचित भेटणं होतं, त्यामुळे त्याला थोडा ब्रेक मिळाला की तो पुण्याला जातो.
म्हणजे मी हां, म्हणजे गाडी चालवतच आल्यामुळे मला झोपता नाही आलं, नाही तर मी झोपलो असतो असं.
बरं, ठीक आहे, हेच आपण समजून घेऊया ते ना, हे चालेल. बरं, म्हणजे सारखं मोबाईल कोण स्क्रोल करत असतं?
ए ही C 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 C.
काय रील बनवायचं आता बाबा उद्या?
नाही अगं, मी ह्याच्या बाबतीत खूप मागास आहे रील आणि एकंदरीतच.
रील नाही, बिझी असते, बिझी.
पण माझं बाकीचंच Googleवर काहीतरी सर्च करून वाच, माझं वाचन जास्त असतं किंवा R&D जास्त असतं, त्यामुळे मी सतत मोबाईलमध्ये असते.
स्टुडियस आहे, बट खूप माहिती असते तिला चांगल्या चांगल्या गोष्टींची.
हां.
सेटवर प्रँक्स कोण करतं किंवा असं एकमेकांची खोडी काढणं दोघांपैकी कोण करेल? हे जे वाटलं होतं मला. <laughs> जर असं होऊ नये, पण जर भांडण झालंच तर सॉरी पहिले कोण म्हणेल?
कोण म्हणेल?
स्वभावाच्या हिशोबाने
दोघंही म्हणू शकतो.
हां.
ही सी ही सी सी.
दोघंही. <laughs>
<laughs>
रोज चमचमीत जेवण कोणाला लागतं?
जेवणाच्या बाबतीत नाही, नाही थांब.
हिला हिला सी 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 नाही.
जेवणाच्या बाबतीत तब्येतीत जेवत कोणी असेल ना तर हा. फुल तब्येतीत म्हणजे असं नाही खूप खातो असं नाही, पण जे काही पानात असेल ना ते एक घास 32 वेळाला चावून आणि आरामात सगळ्यांचं जेवण होतं, पण सगळ्यात शेवटी हा माणूस उठतो.
त्याच्या मी जेवायला पण शेवटीच येतो बऱ्याचदा, की सगळ्यांचं झालेलं असतं, ब्रेक असं म्हटलं की हां आलो आलो हां.
इतकं तो आरामात छान जेवतो. आलो आलो म्हणजे मला कधी कधी फोन करून बोलवायला लागतं, अरे ब्रेक झाला ये जेवायला.
आणि मग त्याच्यानंतर 32 हे फार महत्त्वाचं आहे मला वाटतं. त्याच्यामुळे मलाही खूप फायदा झाला जीवनात. गेले 2-2.5 वर्षात मी ते 32चं गणित ठेवलं आहे थोडं थोडं, त्याचा फायदा होतो.
बरं, राग पटकन कोणाला येतो?
ही.
मी माझ्याकडेच बोट करतोय असं.
मला ना, मला येतो राग, पण खूप कमी वेळाला येतो.
रोज जरी असं जंक फूड दिलं तरी तो व्यक्ती खाऊ शकतो, असं पाणीपुरी म्हणा किंवा
नाही, मी नाही खाऊ शकत.
नाही, नाही.
हा पण नाही खाऊ शकत.
ॲक्च्युली नाही, दोघे नाही. No no he no she.
नाही, बोथ जंक फूड.
हा, ॲक्च्युली रोज नाही शक्य होत.